हाय नमस्कार सगळ्यांना. बघा आता मी इकडं भावड्याकडे आले इथं भावड्या बसला इथं आप्पा इथं दाजी येतं इथं ह्या ताई येतं ह्या आलेत बघा बर्थडेसाठी आणि इथं आपल्या आत्याबाई येतं. आत्याबाई वरती बघा.
हा हा.
हा इथं आत्याबाई येतं. तर आम्ही सगळीजण आलो इकडं बावड्याकडं. तर काल आपल्या पिवड्याचा हा सासूबाई आमच्या.
आमच्या सासूबाई. तुला सकाळ दरनं कॉल करतोय आता तू आली वय
अरे उशीर झालं की आता आलो बसलो चहा पाणी नाश्ता हे केला प्रियंकाने पोहे हे केलं. आणि अं, विषय काय झाला? अं, माझा मोबाईल राहिलाय घरी.
छेर छेर ते माझा
आपा!
हा.
बरं असू द्या चला तर पिवड्याच्या बर्थडे साठी आम्ही सगळेजण आलतो.
हा सगळे आलतो मग काय झालं
प्रियंका कशी हसते बघितलं का? बरं चला असू द्या. काय काय विषय असा तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे.
अहो भूक लागली म्हणून मी घेऊन खात बसली.
हा? खात बसली अयो एकटीच खात बसली या. मग अशी आम्हाला अं, हे अं, काय पोहे हे करून दिलत आम्हाला चहा नाश्ता पाणी केला उशीर झालं बसलो रील्स ही बनवल्या.
ह्याच्यामुळेच बेंड होत ते
आणि आता भावड्यामध्ये सकाळपासून फोन करत होता.
खाऊ द्या
किती वेळ झाला तुला बोलवतोय फोन करतोय का अरे मच्छी आणायचं का मटण आणाय काहीच नको म्हणतोय तू.
नको जायचंय घरी. आज आहे ना बुधवार आहे आज संक्रांतीचा बाजार आहे पाच दिवसांनी चार दिवसांनी संक्रांत या. तर संक्रांतीचा बाजार आज आहे.
बुधवारी कुठला देव असतो हो दाजी?
बुधवारी देव नसतो.
बोताचा बोताचा वारा
कृष्णाचा कृष्णाचा.
अरे बाजार असतो की तुमच्या दे- गावचा.
कृष्णाचा वार आहे. हा.
सोमवारी कसं महादेवाचा मंगळवार देवीचा बुधवार माहीत नाही गुरुवार दत्ताचा शुक्रवार पण देवीचा शनिवार मारुतीचा असतोय रविवार रविवार कशाचा असतोय?
रविवार खंडोबाचा असतो भैरवनाथाचा असतो.
ख- खंडोबाचा असतोय. ते बुधवार अजून काय मेळ लागला नाही बाबा मित्रांनो मला.
श्रीकृष्णाचा असतो बुधवार.
कृष्णाचा?
हा.
भूताचा म्हणल्यात कोण?
नाही नाही. श्रीकृष्णाचा असतो.
होय का? बर बर ठीक आहे ठीक आहे.
बुधवारी
तुम्ही पण सांगा नक्कीच तुम्हाला माहिती असलं तर कमेंट करून की बुधवार कोणत्या देवाचा वार असतो. मला माहिती आहे तेवढं मी सांगितलं श्रीकृष्णाचा असतो म्हणून. तर बघा राधिका ना शाळेत गेलेली आताच आली शाळेतनं. आल्यावरती नाश्ताही केला तिने पण. आणि रात्री पिवड्याच्या बर्थडेसाठी आम्ही सगळीजण उपस्थित होतो. तर मस्त असा पिवड्याचा बर्थडे झाला बघा.
उपाशी होते होय उपाशी होते काय हा?
उपाशी.
मग काय म्हणते उपाशी हो उपस्थित होय मला वाटलं उपाशी होतो
उपस्थित उपस्थित. खाऊन पिऊन बिराणी एवढं पण उपाशी म्हणते होय.
बिर्याणी इतकं मोठं पातेलं भरून बिर्याणी होती.
मग तरी म्हणते उपाशी या
आणि उपाशी नाही उपस्थित म्हणलं.
तरी उपाशी आहे.
सगळीजण उपस्थित राहिले त्यांचं सगळ्यांचं मनापासून आभार धन्यवाद. आणि खूप एन्जॉय आला सगळी. राधिका तर इतकी नाचली ना सकाळीच्या पोटात दुखत होतं माहितीये का?
मग मला इथं लागलं
मग बड्डे कसा झाला समजांच्या प्रतिक्रिया विचार समजांना.
हा. हा तुम्हाला सगळ्यांना बर्थडे सगळ्यांनी सांगितलंच आहे बर्थडे एक नंबर झाला म्हणून. तरी सुद्धा कसा झाला अजून एकदा सांगा कमेंट करून.
अरे ह्यांना विचार त्या उजाताईला सासूबाईला ह्यांना फक्त कसं आहे काय आहे फक्त
ह्यांना हा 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 हा. तुला पहिल्यांदा राधिका बर्थडे कसा काय झाला आपल्या पिवड्याचा?
मग मला इथं लागलं की
माझीच बहीण म्हणून शूट ही कोणाला शूट होत नाही रे.
तुला लागलं थोडस लागलं पण बर्थडे कसा काय झाला? तू किती नाचली? काय म्हणला भावड्या?
ही बहीण म्हणून कोणाला सुटणार नाही फक्त आमच्यातच खपली जाते आणि तुला सांगतो.
छान झाला
आम्हाला शुभते ती.
कोण?
तू.
मी होय. मग मी तुमचीच बहीण आहे की कुणाला शोभायची या?
अरे मी काय म्हणतो या फक्त मी म्हणलं यांना विचार कसा बड्डे झाला प्रतिक्रिया तर तू त्यांना विचारते या. अरे इथं बसल्याला विचारते. कसं व्हायचं काय की बाबा.
छान झाले
मी बहीण यांची म्हणलं ह्यांना सूट होणार का नाही का दुसऱ्या कोणाला?
सांभाळून घ्यावं आम्हीच. तिच्या म्हणजे भाषा तिचं म्हणणं फक्त आम्हालाच कळतं बाकी काय कोणाला नाही.
बहिणीला सांभाळूनच घ्यायचं असतं ना. असं नाही. माझी बहीण भाऊ सगळे आहेत मावशी काका मामा मामी सगळे आहेत युट्यूब फॅमिली माझी. तुम्हाला पण कळतं ना माझं बोलणं भाषा. आहे का नाही ग प्रियंका?
म्हणजे कसं?
हा.
एक वाजे
कालून खराट झालं म्हणलं तर हिला वाटतं जगाचं कालून खराट झालं. फक्त आम्हाला कळतं की आम्ही खातो ही कालून घरातलं खराट झालं.
एक करते बघ
पण ही समजा जगाचा विचार करते मग ते समजाचं कालून. मग ती आ- समजूत तिची काढायला लागते बाबा.
एक करते
फक्त आपल्या भाषेपुरतं मी बोललोय बाबा.
तुला लॉक करता येतं का लॉक करता येतं का तुला लॉक माहिती बघ बरं दाव बरं
ही हे सांगतोय तुम्हाला. फक्त आमच्याच घरात शोभतं आम्ही सांभाळून घेतो.
दाव की
अयो बघितलं का?
काय गं बघ
मला सगळी सांभाळून घेत्यात. मी मोठे पण मला असं वाटत नाही की मी मोठे म्हणून मला असं वाटतं मी लहानच आहे.
बघ बघ सारखं सारखं माझ्या इथं अभ्यास करून इथं
लहान बहिणीसारखं मला सगळेजण जपत्यात बघत्यात आई बापन भाऊ भाऊजया पण
खूप अभ्यास करते
प्रियंका रागात बघते तुझ्याकडे.
सगळीच. हा?
प्रियंका का रागात बघते तुझ्याकडे?
रागात नाही बघणार ते.
प्रियंका रागात बघते तुझ्याकडे काय भानगड
ग बसा मी सांगते ना. मला खरंच भाऊ भाऊजया सगळी ना मला लहान बहिणीसारखं सांभाळून घेतात.
ती म्हणते समजे माझ्या प्रेम करतात.
प्रत्येक गोष्टी माझ्या पूर्ण करतात. म्हणजे इच्छा काय काय घ्यायचं काय काय नाही सगळं.
मानवीने माझं काय केलं बोट धरली आणि काय केलं सांगू
तू जाताना रस्त्याने रस्ता लाजतो का तुला बघून?
नाही.
पोती झाकून घेतात त्याच्यावर.
हा काल ती ना सगळ्या रस्त्याने ना आपली आपली सगळ्यांनी तोंड दाखवून घेतली. सगळी पोती टाकलेली होती.
बया ह्यांना झालं ते माझं
हा. आणि ऊन लागतंय ना त्यांना ऊन लागतंय म्हणून ती बाबा वरती ना त्या टँकरनी पाणी पण सोडत होता त्याच्यावर. पण म्हणलं ऊन लागच तर तुम्ही रस्त्यावर बसताच कशाला? उठून जावा की म्हणलं घरी आपापल्या.
नाही नाही. जसं आपल्याला जीव आहे तुला सांगतो थंडी वाजली स्वेटर घालतो.
नसते मोडत
हम्म.
उन्हाळ्यात तुला सांगतो इशी घेतो.
काय मोठं का
मग रस्त्याला लाज वाटत असेल म्हणून त्या पोती झाकली. त्याला पण वाटत असं मला पण गार लागावं.
आणि उन्हातानाचं ऊन लागतंय म्हणून पाणी मारत होती.
म्हणून पाणी मारत्यात. ते प्रियंकाने मला विचारलं होतं की रस्त्यावर पोती का टाकतात?
हाय का नाही प्रियंका? हाय का नाही?
म्हणलं ती रस्ता लाजतोय.
त्यांना थंड वाजते या.
ती म्हणला की मीच का
तुम्हाला माहिती का
अहो एखादा याडच लावता तुम्ही
म्हणला जुना आणि ती नवा.
काय बरं
तर काय तर विचारून बघा नवऱ्याला.
अयो चला असू द्या. हे हाशी
होय
रडायच लागली ती मानवी
माझा चेष्टा ही. तर विषय
होय कुणी मोडलं मानव होय.
मानवीने असं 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 करून तिला मला माझं बटन बघते का तर आज मी रडायला लागली.
बर्थडे एकदम मस्त झाला पिवड्याचा. केक पण असा बाहुलीचा मस्त आणला होता मोठा. आणि पिवड्या विषय म्हणजे ना बावड्या पिवड्या थोडी सुद्धा रडली नाही बरं का.
रडलीच नाही कसली.
किंवा ते बाहुलंही होतं ना नाचायला हे आलेली. कुणाला सुद्धा दुर्गा रडत होती किती पण पिवड्या अजिबात रडली नाही.
दुर्गा तर माझ्या इथं बसू नका अशी अशी ओट करायची.
सोडलंच नाही दुर्गाने. पण पिवड्या भिली नाही रडली
अशी अशी ओट करायची. इतकी बेलची.
बड्डे होस तर दुर्गा रडली.
नाही झोपली नाही. सगळ्यांनी ववळलं हळदी कुंकू लावलं साखर सगळ्यांची साखर खाल्ली पण केक काय खाल्ला नाही केक नको म्हणली.
तिचं होटलं वाजत होतं दाना दाना.
हा.
लय घाबरली ती.
ते दाखव सारे दाखव.
बरं आता सगळ्यांची प्रतिक्रिया आपण बघू.
हे ते जर सोडत नाही एकदा बसले मग.
बर्थडे कस काय वाटला ती? तर पहिल्यांदा ह्या ताईंना विचारू ह्या ना मुंबईवरनं आलेत बघा बर्थडे साठी.
ते बाऊला आलं की कृष्णाला म्हणलं कोण आलंय त्याने बघितलं.
खूप छान बर्थडे होता बघा.
तर
बघितलं की म्हणलं आपण वर चला मला मोठं मुतायचं या.
मी पहिल्यांदाच असा एवढा मोठा बर्थडे बघितला आहे. एकदम मस्त म्हणजे कलाकार पण त्यांनी बाहेरून आणले होते नाचायला आणि बिर्याणी पण खूप छान झालेली.
हा ना.
वर त्या रडत मग वो
तुमचं म्हणणं काय सासूबाई?
या फुल
माणूस
आमचं म्हणणंही चांगलं झालं.
एन्जॉय घेतला नाचून.
हा?
चांगला झाला वाढदिवस.
सासूबाई लय नाचल्या तर बर्थडे माहितीये का?
महिन्याला एक बर्थडे काढत जाऊ. मग या माझ्या शिरा फिरा चॉकअप झाल्या समजा मोकळ्या होत झालं.
लय लय नाचले. आता झालं. एप्रिल महिन्यापासून आपलं बर्थडे सुरू झालं. आता कृष्णाचा ओमडाचा कधी?
जास्त करून जून महिन्यात असतात.
ओमडाचा अगोदर आहे ना बहुतेक?
सहा जून.
जून.
मे मध्ये ओमचा मे मध्ये
अकरा.
हा ना आता सगळ्यात अगोदर पिवळ्याचा पिवळ्याचा बर्थडे झाला ना कृष्णाचा एप्रिल
आणि कृष्णाचा एप्रिल मध्ये कृष्णाचा
ओमचा
मध्ये
मग ओमचा.
पंचवीस एप्रिल.
शंभूचा पण एप्रिल.
पंचवीस एप्रिल.
एप्रिल मध्ये तीन चार बर्थडे येतात. चार पाच बहुतेक पाच.
एप्रिल महिना संपला जून महिना लागला की
अजून जानेवारी पण नाही झाली.
केशवचा आणि माऊलीचा संघच येतो
बड्डे लागलच.
मार्च एप्रिल किती लांब आहे?
आणि शंभूचा आणि कृष्णाचा संघच येतो. आणि नंतर ना मग ओमडाचा.
नाही.
जानेवारी फेब्रुवारी
ओमचा मे मध्ये पंचवीस ला.
मे मध्ये का?
मे मध्ये पंचवीस ला
आणि ओमच्या आधी
हा.
आणि एक जूनला माझा आणि अकरा जूनला राधिकाचा आणि एक एप्रिल अठ्ठावीस एप्रिलला
कृष्णाचा एप्रिल मध्ये.
अकरा जून जून मध्ये असतो
आपली अॅनिव्हर्सरी हिचा पाच नोव्हेंबरला प्रियंकाचा.
राम असतो माझा.
असं आहे.
नाही नाही एप्रिल चालू झाला ना आता बर्थडे सगळ्यांचं चालूच झालं. जून मध्ये तर काय आमची सगळ्यांची जून मध्ये आपा जून मध्ये आमचे कस काय?
चला.
ह्याचा एक तारखेला तात्याचा चार तारखेला माझा सहा तारखेला.
खोट्या सारख्या खोट्या.
ये बघ माझ्या तर बाप जर मी माझा बर्थडे माहिती नाही तेव्हा तुमचं काय सांगत बसू मी?
नऊ नऊ तारखेला. मग एक तर आमची एकाच महिन्यात कस काय तारीख टाकली सगळ्यांची?
तुमचा ए-
आमची टाकली ती टाकली पण आता जी आमची मुलं आहेत
जून
तुमचा
ना
बोगस तारीख आहे.
एका दिवशी जन्म झालाय मग.
जूनची राम होईना डिसेंबर
बोगस तारीख आहे.
बोगस आहे. पण असं दे आम्ही तीस तारीख धरून
दोन हजार तेवीस
पण आम्ही खरी धरली साल वेगवेगळे म्हणून.
चलतो या. हा.
त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव.
प्रियंकाचा मात्र तिच्या आई वडिलांनी पहिल्यापासून टाकलाय बरं का.
दोन हजार
बरं असू द्या आता विषय काय माहितीये का?
लय थाटामाटात बर्थडे होतो
आमचं तर आहेतच पण मुलांचं पण आमचं त्याच महिन्यात आले तर बर्थडे माहितीये का?
दाजीचा कधी असतोय?
दाजींचा वीस वीस तारखेला वीस सप्टेंबर.
आताच झाला ना आताच झाला ना महाग
प्रत्येक वीस तारखेला.
हा नाही नाही वीस सप्टेंबर महिन्यात आहे ना वीस तारखेला दाजींचा बर्थडे असतो या.
सप्टेंबर मध्ये राम आहे ना.
तर चला असं या बर्थडे वरनं भरपूर विषय झाला.
आता कृष्णाचा आला.
माझा पण
तर तुमचा पण कुणाला वाटलं तर नक्की सांगा कोणत्या तारखेला बर्थडे म्हणजे आम्ही विश करू तुम्हाला.
माझा मग तुमचा ना? तुमचं कधी आहे? जानेवारी का?
हाय का नाही भावड्या?
हा?
हम्म.
हा
तुमचं
हा.
भावड्या होय म्हणा नाही ती हा म्हणली.
जानेवारी का डिसेंबर?
काय बोलायचंय का अजून कुणाला?
डिसेंबर का जानेवारी?
काय नाही राहावा वाटतंय जरा तुम्ही आजच्या दिवस मला राहायला तयार नाही.
माझा सप्टेंबर.
नको ग स्वीटीचं कॉलेज बुडत या माहितीये का? मागच्या वेळेस मुंबईला गेलती ना.
वालीच बोर्ड पण तिथं मांजर.
मा नाही माझ्या मण्याचा गोल्याचा जॅक्याचा बर्थडे होता त्यांना सुद्धा विश केलं तुम्ही त्याच्याबद्दल धन्यवाद thank you आणि त्यांना आई खरंच म्हणा मण्याचा गोल्याचा बर्थडे ना नऊ तारखेलाच कालच होता.
अय्यो. कधी होता?
तर मी सांगितलं होतं ना दोन
वर्ष झालं त्या मांजरांना मोठी मांजर लय
त्यांना काय आणता मास.
दोन दोन वर्ष झाले दोन
जड.
त्यांना मास उंदर आणखी धरून आणि टाक.
वर्ष झाले. त्यांचं ते धरतात ते मास टाकतात दाजी आणून आणि उंदरं ही बाहेर त्यांचं ते धरतात किडू मुंगी खातेत. आणि तर मी काल सांगितलं होतं कालच्या व्हिडिओत की मण्याचा गोल्याचा जॅक्याचा बर्थडे तर तुम्ही त्याला हॅपी बर्थडे म्हणून पाठवलं त्यांच्यासाठी सुद्धा.
मान्य जोक्यान जाक्या नाही
मला खरंच लय भारी वाटलं.
Thank you त्यांच्यासाठी
तर thank you आणि
बोकवाल्या येऊन धरून नेली
अयो काय झालं
आ, नाही.
कोण
काय झालं रडाय
माझं लक्ष असतंय सारखं. जरा नाही घरी आली की मी हाका मारून बोलून घेते ती पण येतेत लगेचच. तर चला असू द्या आता आम्ही जातो कारण आता दुपारचे एक वाजत गेले.
अहो ते काय कपडे होते सरपण आम्ही कपडे वाळा टाकायसाठी एवढं मेहनतीने ओढलं ते सगळं तोडून चालवलं सरपंच सांगा की
कोणी
पळत आली घरात.
अहो
नेऊ दे
नेऊ दे की मग.
आ, आम्ही ओढत आणलं तिकडं
म्हणजे हिला ना कपडे वाळत घालायचे होते त्या म्हणजे लाकडाच्या काय सरपणाच्या फांजोऱ्या आणल्या होत्या ना त्याच्यावरती कपडे वाळत घालायची होती उन्हाला तिकडे नेऊन कारण हे शिरवाळे आता आबाळ येतंय ना पाऊस येतोय
ऐ चल ए चला.
जाऊ का मग?
त्याच्यामुळं. आणि ती म्हणते कुणीतरी तोडून चालवलंय.
बाय बाय. प्रियांका ताई बाय बाय.
आय आम्हाला पण यायचंय की.
चला
हा तर चला असू द्या इकडे बघा दाजी बसले दाजींचं काहीच नाही एक नाही दोन नाही आपलं गप बसल्या तर. तुम्हाला कसं काय वाटलं बर्थडे मस्त ना?
मस्त.
तर बावड्या जाऊ का आता?
जमते दमान जावा करतो कॉल
हा? चालतंय. तर चला घ्या काळजी तुम्ही पण आता आम्ही पण हा सगळीच चाललो आता बावड्याला करमायचं नाही. आल्यावरती सगळं <coughs> घरगच्च भरलेलं होतं आता आम्ही सगळी संगत चाललो या. तर चला आता.
आली जीवाला सवय सवय लावून घेतली आता काय करते
हा?
काय झालं
इकडे बघा.
म्हातारपणी काय आता आमचं.
नेलं का नेलं का तुझं ते सरपण?
बघा की अहो, कुशाल चालवलं आहे तर आम्ही ओढीत ओढीत आणलंय आ ते पण उद्या हाफ होईल.
अयो. अगं हाय की हाय की अजून हाय की इकडे बघा. इकडे ना तिने सरपंटा आणून टाकले त्याच्यावरती कपडे वाळत घालायला ती चालवलं तोडून.
येऊ का कृष्णा कृष्णा कुठे
तर चला आपण ते तर गाडीवर जाऊन बसली दाजी पण गेलं गाडीकड. तर मी पण व्हिडिओला एंड करते आणि जाते. तर चला बाय.
बाय.